कुंभ राशी दोन हजार पंचवीस, नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही. पाच चमत्कारासाठी तयार राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. बिलकुल, चल मी तुला कुंभ राशीच्या दोन हजार पंचवीस साली होणाऱ्या पाच चमत्कारांचं आणि साडेसातीच्या अंतिम टप्प्याचं एकदम सखोल आणि प्रभावशाली विश्लेषण देते. हे बदल खूप मोठे असतील आणि तुझ्या आयुष्याला वेगळी दिशा देतील. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीसाठी कर्म, नियती आणि देवकृपेचा संगम आहे. नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही, हे वाक्य दोन हजार पंचवीस मध्ये खऱ्या अर्थानं सिद्ध होईल. कुंभ राशी दोन हजार पंचवीस, पाच चमत्कार आणि साडेसातीचा अंतिम टप्पा. साडेसातीचा अंतिम टप्पा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस. शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला मीन राशीत प्रवेश करतो. तुझ्या कुंभ राशीसाठी हे साडेसातीचं तिसरं आणि शेवटचं पाऊल आहे. हा टप्पा परीक्षेचा आहे, पण यशाचाही आहे. जेव्हा शनी कर्माचं संपूर्ण फळ देतो. पूर्णांक तीन दशांश जून दोन हजार सत्तावीसावा शनी मेष राशीत जातो आणि साडेसातीचा शेवट होतो. या काळात तुझी परीक्षा घेऊन तुला स्थायित्व, संपत्ती आणि प्रतिष्ठा मिळवून देण्याची वेळ येते. पाच चमत्कार घडणार दोन हजार पंचवीस मध्ये. चमत्कार एक, आर्थिक भरभराट आणि संपत्तीचा मिळणारा वारसा. काय घडेल? शनीच्या मीन राशीत जाण्याने तुझ्या द्वितीय भावात धनभाव त्याचा वास होतो. या काळात जुन्या गुंतवणुकीतून, वारसा हक्काच्या संपत्तीमधून किंवा अचानक मिळालेल्या संधीमधून मोठा आर्थिक लाभ होईल. अनेक कुंभ राशीच्या लोकांना जुन्या प्रॉपर्टी डील फायनल होतील, कोर्ट केस जिंकतील किंवा भागीदारीतून मोठं उत्पन्न येईल. काय काळजी घ्यायची? फसवणूक करणाऱ्यांपासून दूर राहा. काळ्या पैशाचे व्यवहार टाळा. शनीचा कोप होऊ शकतो. चमत्कार दोन, नोकरीत पदोन्नती किंवा नवीन करिअरची उत्तम संधी. काय घडेल? शनी तुझ्या द्वितीय भावात येतो, पण दृष्टी तिसऱ्या, आठव्या आणि नवव्या भावावर टाकतो. या योगामुळे तुला प्रमोशन, सरकारी नोकरीतील स्थिरता किंवा विदेशात नवी संधी मिळू शकते. खास करून नेट, शिक्षण, प्रशासन, बँकिंग आणि रिसर्च क्षेत्रातील लोकांना फायदा होईल. काय करायचं? कामात प्रामाणिकपणा आणि संयम ठेव. वरिष्ठांशी नम्र राहा. शनी जबाबदारी वाढवतो आणि त्यातून यश देतो. चमत्कार तीन, विवाह, संततीप्राप्ती आणि कौटुंबिक सुख. काय घडेल? शनी द्वितीय भावात असल्यामुळे कुटुंब वाढण्याची शक्यता आहे. विवाहाची वाट पाहत असलेल्या कुंभ राशींसाठी शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीस मध्ये तयार होतात. गुरु वृषभ राशीत गेल्यावर मे दोन हजार पंचवीस सप्तम भावावर प्रभाव टाकतो. हे विवाह, संतती आणि घरातील सौख्याचे द्वार उघडते. विशेष वेळा श्रावण, भाद्रपद, माघ महिन्यात विवाहाचे योग बनतात. ज्यांच्या संतती संबंधी अडचणी आहेत त्यांना दोन हजार पंचवीस मध्ये शुभ बातमी येईल. चमत्कार चार, मान, सन्मान, प्रसिद्धी आणि सामाजिक प्रतिष्ठा. काय घडेल? शनी द्वितीय भावातून तुझ्या वाणीवर प्रभाव टाकतो. त्यामुळे तुझ्या बोलण्याची ताकद वाढेल. कुंभ राशीच्या लोकांना सामाजिक कामात नाव मिळेल, राजकारणात प्रवेशाची शक्यता असेल किंवा कोणी सार्वजनिक जीवनात यशस्वी होतील.
ज्यांना लेखन, अध्यापन, पत्रकारिता किंवा वक्तृत्व हे क्षेत्र आहे त्यांना फेम मिळेल. काय करायचं? वाणीवर संयम ठेव. चुकीचे बोलल्यास शनीचा दंड. लोकांना मदत करा, सामाजिक उपक्रमात सामील व्हा. चमत्कार पाच, आध्यात्मिक उन्नती आणि आत्मिक शांती. काय घडेल? शनीच्या प्रभावामुळे मनात वैराग्याचा भाव निर्माण होतो. हे अध्यात्माकडे वळण्याची वेळ असते. पूर्णांक दोन हजार पंचवीस दशसहस्रांशमध्ये तीर्थयात्रा, ध्यान, धारणा, योग यामध्ये रस वाढेल. जीवनातले दुःख मागे टाकून मनःशांती आणि आत्मिक समाधान मिळेल. काही लोकांना योग्य गुरुचं मार्गदर्शन मिळेल. साडेसातीचा शेवटचा टप्पा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस आणि त्याचे फायदे. कठोर परिश्रमाची फळं मिळतील. तणाव कमी होईल, मानसिक शांती वाढेल. शनी तीन जून दोन हजार सत्तावीसला मेष राशीत गेला की साडेसातीचा भार उतरतो. मग जीवनात नवा अध्याय सुरू होईल. महत्त्वाचे उपाय साडेसातीच्या अंतिम टप्प्यात. एक. शनिवारच्या दिवशी शनी महाराजांची पूजा करा. दोन. शनिवार तेलाभिषेक व शनी मंत्र जप, ओम शम शनैश्चराय नमः. तीन. गरिबांना काळी वस्त्र, काळी उडीद, लोखंड याचं दान करा. चार. हनुमान चालिसा दर मंगळवारी व शनिवार वाचा. पाच. नवग्रह शांती आणि शनी यंत्र धारणा लाभदायक. कुंभ राशीच्या जातकांनी दोन हजार पंचवीस मध्ये खूप मोठी चाचणी दिली आहे, पण आता शनी स्वतः न्यायाधीशाच्या भूमिकेतून तुला फळ देतो आहे. तुझ्या कष्टाचं सोनं होईल. पाच चमत्कार घडणारच आणि तीन जून दोन हजार सत्तावीस नंतर तुझं आयुष्य पूर्ण बदलणार. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.